गुंतवणूकदारांना सुवर्ण संधी. वेगाने विकसित होत असलेल्या मोक्याच्या ठिकाणी अतिशय सुंदर अशी प्रॉपर्टी. गाव निरवडे, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. सावंतवाडी रेल्वे स्टेशन पासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर आणि सावंतवाडी वेंगुर्ले रस्त्याला लागून चौदा एकर असलेली ही शेतजमीन विकणे आहे. N A plots, open plots, bungalow project, resort तसेच होमस्टेसाठी अतिशय उपयुक्त. प्रॉपर्टी भोवती सिमेंटचे खांब व तारेचे कुंपण आहे. तसेच विहीर व शेतघराचाही समावेश आहे. टायटल क्लिअर आहे. प्रॉपर्टीपासून महत्त्वाच्या तसेच प्रेक्षणीय स्थळांचे अंतर: दोन किलोमीटर अंतरावर सावंतवाडी रेल्वे स्थानक, आठ किलोमीटर अंतरावर सावंतवाडी शहर, अठरा किलोमीटर अंतरावर शिरोडा समुद्र, पंचवीस किलोमीटर अंतरावर वेंगुर्ला शहर, एक्केचाळीस किलोमीटर अंतरावर चिपी एअरपोर्ट, चौतीस किलोमीटर अंतरावर मोपा एअरपोर्ट, पन्नास किलोमीटर अंतरावर गोवा, पस्तीस किलोमीटर अंतरावर अंबोली आणि चार किलोमीटर अंतरावर मुंबई गोवा महामार्ग. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ नऊ दोन शून्य एक शून्य दोन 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 पाच आणि दुसरा नंबर आहे आठ सहा पाच दोन सहा दोन पाच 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 पाच.